सालातून फक्त एकच पीक आपण घेत असतो, त्याला आपण कोरडवाहू भाग म्हणतो. कोरडवाहू आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर अशाच स्वरूपावर लिहिलेली एक कविता, कवितेचं नाव आहे माळरान. जसं एकदम झाडं वगैरे काही नसतं, असं नाव आहे माळरान. सुरुवात करतो. सारं उघड नागड माळ रान खडकाचं, सारं उघड नागड माळ रान खडकाचं, नाही पाणी थेंबभर काय काम मोठच. मोठ सगळ्यांना माहिती आहे. येत्या चौथीच्या शेवटच्या पाठामध्ये मोठ हा शब्द आलेला आहे. जुन्या काळामध्ये पाणी शेंदण्याचं एक साधन, आताच्या नवीन पिढीला हे माहिती नसतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सारं उघड नागड माळ रान खडकाचं, नाही पाणी थेंबभर काय काम मोठच. जवा बरसेल मेघ तवा होईल पेरणे, जवा बरसेल मेघ तवा होईल पेरणी, पीक एकदाच येई सालभर नांगरणी. जवा बरसेल मेघ तवा होईल पेरणी, पीक एकदाच येई सालभर नांगरणी. पहा पुढे अत्यंत म्हणजे पहा तुम्ही ही कविता ऐकताना आतून तुम्हाला काहीतरी होईल. पहा एक वेगळ्या स्वरूपाचं होईल येईल. सासूर वाशिन पोर येई दिवाळीला घरी, सासूर वाशिन पोर येई दिवाळीला घरी, नसे बोळवण तिला जाई आनंदे सासरी. तिलाही माहित आहे आपले वडील अत्यंत गरीब आहेत, दिवाळीला येईल, 4 दिवस राहील, पण तिने कधीच आपल्या वडिलांकडून कुठली अपेक्षा ती ठेवत नाही, माहित आहे तिला. सासूर वाशिन पोर येई दिवाळीला घरी, नसे बोळवण तिला जाई आनंदे सासरी. कसं जगावं जीवन नाही आधार कुणाचा, कसं जगावं जीवन नाही आधार कुणाचा, नाही कस रानाचा नाही थेंब पाण्याचा. कसं जगावं जीवन नाही आधार कुणाचा, नाही कस रानाचा नाही थेंब पाण्याचा. पहा खडक कोरडवा भागात हीच परिस्थिती असते की पावसाळ्यात पाऊस पडला तरच त्या शेतकऱ्याचं काहीतरी खरं आहे. वर्षभर तो त्या शेताची नांगरणी करत असतो, पाणी नाही त्यामुळे पेरण्याचा विषयच नाही. आणि शेवटचं कडवं या ठिकाणी, खडकाचं हे जीवन खडकातच राहिलं, खडकाचं हे जीवन खडकातच राहिलं, हिरव्या रानाचं नशीब सपनातच पाहिलं. खडकाचं हे जीवन खडकातच राहिलं, हिरव्या रानाचं नशीब सपनातच पाहिलं, हिरव्या रानाचं नशीब सपनातच पाहिलं. तर अशा प्रकारची माळरान ही कविता कशी वाटली तुम्हाला?